नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. 27 नोव्हेंबर 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल जात आहे लोकल कमीत कमी 2712, सरसंद्र 2718, जास्तीत जास्त 2725 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 1 क्विंटल कमीत कमी 2490 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 41 क्विंटल कमीत कमी 2151, सरसंद्र 2257, जास्तीत जास्त दर 2475 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 54 क्विंटल कमीत कमी 2026, सरसंद्र 2198, जास्तीत जास्त दर 2371 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 560 क्विंटल कमीत कमी 5586, सरसंद्र 6178, जास्तीत जास्त दर 6501 रुपये क्विंटल. मूग जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 5300, जास्तीत जास्त दर 5895 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 192 क्विंटल कमीत कमी 5851, सरसंद्र 6739, जास्तीत जास्त दर 7188 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 7 क्विंटल कमीत कमी 5680. तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर 5860, सरसंद्र 6375, जास्तीत जास्त 6891 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 4800, सरसंद्र 5550, जास्तीत जास्त 6601 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 85 क्विंटल कमीत कमी 7500, सरसंद्र 8625, जास्तीत जास्त दर 8958 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल कमीत कमी 4701, सरसंद्र 5076, जास्तीत जास्त दर 5601 रुपये क्विंटल.
शेतमाल उडीद आवक 561 क्विंटल, कमीत कमी 5561, सरसंद्राई 7046, जास्तीत जास्त 7751 रुपये क्विंटल. जवस आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4911 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5351 रुपये क्विंटल. करडई आवक 15 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 4600, जास्तीत जास्त दर 4715 रुपये क्विंटल. तीळ आवक 4 क्विंटल, कमीत कमी 7500, सरसंद्राई 9625, जास्तीत जास्त 12,501 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4911 रुपये क्विंटल. soybean आवक 24,943 क्विंटल, कमीत कमी 3661, सरसंद्र 4135, जास्तीत जास्त दर 4297 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज soybean चे व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.